सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळमधील इरळी गावामध्ये मुंबई गुन्हे शाखेने धाड टाकत दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचे एकशे बावीस पॉईंट पाच किलो एम डी ड्रग्ज जप्त केले. या प्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने सहा संशयितांना ताब्यात घेतले आहे. मुख्य संशयित हा कवठे महांकाळ तालुक्यातलाच असून तो गेल्या सतरा वर्षापासून मुंबईमध्ये वास्तव्यास आहे. मुख्य संशयित एम डी ड्रग्जची तस्करी करत असल्याची माहिती मुंबई गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार त्याला अटक करण्यात आली होती. एम डी ड्रग्ज साखळीचा मुंबई गुन्हे शाखेने पर्दाफाश केला असून सहा जणांना अटक करण्यात आली आहे. संशयितांना सांगलीच्या इरळी या गावामध्ये अत्यंत निर्मनुष्य ठिकाणी असणाऱ्या एका खोलीमध्ये एम डी ड्रग्ज तयार करण्याचा कारखाना थाटला होता. सांगली जिल्ह्यामध्ये एम डी ड्रग्जची सर्वात मोठी दुसरी कारवाई आहे. यापूर्वी कुपवाडमध्ये तीनशे कोटी रुपयांचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले होतं. आता पुन्हा सांगली जिल्ह्यातील इरळी गावामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आली. त्यामुळे सांगली जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक, मुंबई, पुणे आणि त्यानंतर सांगलीतील कुपवाडमध्ये मोठी कारवाई करत तीनशे कोटी रुपयांचा एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलं होतं. त्यानंतर मुंबई पुणे शाखेने सांगलीतील इरळी गावात कारवाई केली आहे. त्यामुळे सांगली जिल्हा पुन्हा एकदा ड्रग्ज रॅकेटमध्ये सक्रिय असल्याचं समोर आलं. केळी गावातील ड्रग्ज बनवणारा कारखाना हा अत्यंत निर्मनुष्य ठिकाणी होता. त्यामुळे याची पुसटशी कल्पना देखील सांगली पोलिसांना नव्हती. मुंबई पुणे शाखेने अत्यंत गोपनीयता पाळत या ठिकाणी छापेमारी करत ही कारवाई केली आहे.